काय झालं?
येऊ का ग आतमध्ये?
अगं ये ना. कशी आहेस?
कशी आहेस? मी बरी आहे, तू कशी आहे?
मी पण मजेत आहे. बाकी
अच्छा, कसं चालू आहे बाकी?
माझं मजेत चालू आहे. थांब, तू चहा घेणार, कॉफी घेणार, काय?
चहा चालन.
चहा का?
हा.
थांब हं. अय म्हातारे, चहा कर एक कप. चांगला करा. बाकी तुझं?
मस्त चालू आहे. ही काही नवीन मोलकरीण लावली काय कामाला घरी?
हा तसंच समज.
हा का, चांगलंय.
हा.
तुझं काम झालं ना मग माझ्याकडे पण पाठवून दे. माझी मोलकरीण तर लय काम चुगारे.
हा का?
हा.
तू कधी लावली मोलकरीण?
तरी महिना झाला लावून. पण कशाचं काय, तिचं लय असतं, मला सुट्टी पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे.
चांगलं काम करते का?
तुझी जर बरी दिसती
हा बरी आहे.
है ना?
फक्त एवढं आहे का, काम सांगितलं का एका कामाला 4-4 तास लावते अगं.
बाई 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 बाई, म्हणजे आता धुणं धुवायला लावलं पर रात्री धुणं होईन मग.
हम्म. तसं समज बाई, काय आहे, काय तर मलाच करावं लागतं काम. लय वैताग आलाय बघ मला ह्या बाईचा.
बाई, मग काढून टाकायचं असल्यांना, ठेवायचं नाही.
काढून टाकलं तर आपल्यालाच करावं लागल ना मग.
ते पण आहे, दुसरी भेटूस तर.
नाहीतर काय. हा मग दुसरी भेटली का बघू.
हम्म.
होतोय का? बघ आता केव्हाच सांगितलं मी चहा, तूच बघते ना.
तेच की 15 मिनिटं झाली तरी अजून चहा आहे ना. 5 मिनिटात होतो चहा.
लय वैताग आलाय बघ मला या बाईचा. थांब मी बघून येऊ का?
बरं जा बघून ये.
थांब.
काय कस काय, बरं आहे का?
हा बरं आहे. तुमचं कसं आहे दाजी?
बरं आहे, बरं. कधी आलतीस?
आता चाले.
चहा वगैरे घेतला की नाही?
कशाचं काय, तुमची ती मोलकरीण चहा तरी देते का लवकर? 15 मिनिटं लावती नुसती.
मोलकरी?
हा,
कोणती मोलकरी?
ती मला म्हंटली बाई मोलकरीण आई आहे वगैरे, चहा करून राहिली ती आतमधी. हा काय हो, काय झालं तुम्हाला माहित नाही का तुमच्या घरात मोलकरीण?
नाही, मला बी आजच कळाले मोलकरी नाही माझ्या घरात.
हा का?
थांब, मी आलो बघ.
बहुतेक तुम्ही नसताना येत होती काय?
नुसती करते बडबड बडबड. कशात काय घ्यावं ते पण कळत नाही. माझा जीव असा परेशान केला ह्या पोराने बी.
झालं का चहा? किती वेळ लागतो चहा करायला? आणि हे काय केलंय? हा, अगं कळतं का नाही तुला? केव्हाची म्हणते चहा कर चहा कर, अर्धा एक तास झाला तरी पण चालू आहे.
करीतच होते आता.
कर पटकन चल, आणि ते पुसून घे, हे पुसून घे पहिले आणि पटकन कर.
हे काय घेते लगेच पुसते. करते आता.
अशी एक मुस्काडीत लावील नाही तर. पहिले ते पुसून घे.
हो हो
हो काय पुसणं काय तोंड बघतीये का देऊ झापड एक?
लगेच पुसते आता.
हे पुस पहिले.
पुसते लगेच पुसते.
धर
काय एवढं एवढं असते का लोकांमध्ये चव घालती, कळत नाही तुला?
बघा ना.
एवढंस चहा करतेत नाही.
करीतच होते आता.
हा करीतच होते आपलं उग गोगल सारखे हळूहळू हळू करत पाटापाटा काम करता येत नाही काय?
अहो माझी मैत्रीण येऊन केव्हाची बसली बरं.
मग मला तेच म्हणले, मग मी म्हणलं चल मी आलो बघून का काय होते काय माहिती.
माझ्या मला बी लई हे उभरलं होतं.
काय हिव भरलं होतं, हिवच काढेन सगळा.
हा येऊ भरलं होतं उग ते नाटक नका करीत जाऊ.
हिव भरलं होतं. नाटक करायला एक नंबर आहे बघा तुमची आई.
हो, लगेच पुसते.
अगं लवकर हात चालव ना.
पुसते ना सुनबाई,
हा किती कामाला उशीर.
पुसतच होते.
मग इथे लोकांमध्ये चव घाले तर मग उरक पटापटा करायचे ते काम ते हाय लवकर घेऊन ये.
हो बाबा, लगेच लगेच करते आता.
चहा कर पटकन.
हा.
जा तिच्या जवळ बसा तुम्ही.
हा, मग त्याच्यामुळे जाऊन सांग कशाला चव घालायचं ते सांग पेंद्रीला.
होईन का आजचे दिवस? अगं बाई कर ना पटकन, कमी करू चहा.
लगेच काय लगेच करते. नाही करते.
बसते मी. आणि पटपट करायचं काय
हो.
अच्छा
बस होतंय. काय पोरगं पण येड्यावानी करतंय. काय बरं वाटतंय जीवाला माझ्या बी. मरणाचं हे उभरलंय आता.
झालं का नाही का येऊ परत?
नाही नाही होतोय, लगेच करते आता. झाला चहा बी.
बाकी कसं काय चाललं तुमचं काम? काम
अगं ते जाऊन दे, आतमध्ये काय चालू होतं एवढं कालवा आला ऐकू आला इकडं?
नाही काय नाही अगं, होत राहतं, जाऊ दे.
हा का?
हा
आणि काय ग बाई, किती वेळचा झाला चहा सांगितलेला, अजून आला नाही. अशी काही नवीन मोलकरीण बघितली.
येईल येईल येईल.
कधी येईन?
मला तर काय बोलायला ठेवलंच नाही बघा.
काय तर
होतो का नाही चहा?
आणलाय आणलाय.
काय काय एवढा उशीर असतोय काय? आणि दोनच कप माणसं बघ ना किती आहे. कधी अक्कल यायची तुला?
अहो ह्या बायलांना खरंच अक्कल नाही. नुसतं भेजा कुठं गेलाय काय माहिती, नुसतं दोन टाइम खायला लागतंय, गिळायला लागतं.
आई, ही आई आहे काय तुमची?
हा
होय हो. आणि आई असे असे हाल केले.
एवढे तर काम कळत नाही.
मला नको तुमचा चहा, तुमच्याकडेच ठेवा तुमचा चहा. आणि जरा लाज वाटून ना दाजी, आईचे असे हाल केलेत. ज्या आईने तुम्हाला जन्म दिला ना तिला तुम्ही अशा घरातले काम करायला लावतात का? हा, आणि तू ग अशी सासूला हे करते का? सासू ही आई असती आई. जशी तुझ्या आईला तू वागणूक देते ना तशी सासूला पण द्यायला पाहिजे तू. या बसा हो तुम्ही, या बसा. असं नाही वागलं पाहिजे दाजी, तुम्ही विचार करा जरा. आणि तू ग, तू पण विचार कर जरा. मला ना तुमच्या घरी आता परत यायची पण इच्छा नाही राहिली. आई काळजी घ्या तुम्ही. येते येते नाही जाते.
झालं का मन समाधान तुमचं? झालं का मन समाधान? हा, माझी चव घातली ना माझ्या मैत्रीण पुढं. उठा इथून, निघून जा इथून, निघा इथून.
एवढ्याशा गोष्टी कळत नाहीत.
काय इज्जत राहिली हो माझी? हा,
माझी बी काय राहिली, कळल्या पाहिजे ना छोट्या छोट्या गोष्टी, कसं वागावं कसं वागायचं नाही.
आता ती सगळ्यांना जाऊन सांगल माहिती किती थुतू होईल माझी. हा, यांना आहे ना हेच लागत होतं, हेच लागत होतं यांना. हा, मरून तरी जा एकदाची.
मारू नको ग पोरे.
डंगरी कुठली, कशाला माझ्या डोक्यावर बसली? मारू नको,
असं थोपड बघायची इच्छा नाही.
पाया पडते रे.
काय नको पाय पडू.
कसं वागावं हे बी कळत नाही का?
हिला आहे ना कुठं तरी ना वृद्धाश्रम मध्ये नेऊन सोडा बरं. लय डोक्याला ताण झालाय माझा.
नको ग, मी घरातलं सगळं काम करते.
काय काम करती, काय काम करती घरातलं?
सगळं काम करीत, तोंड घालून काम करते तू फक्त, बाकी काही नाही करीत तू.
हा, काम करती म्हणे मी.
मरून बी नाही एकदाची. मी तरी मोकळं होईल, सगळं मोकळं होईल.
हा, तुम्ही नाही, मी मोकळी होईन. जायला कुठं तरी सोडून या, तिकडे भीक मागन आणि खाईन.
काय
काय बघती माझ्याकडं?
मी धुणं भांडे सगळं करते ग पोरी, तसं नको बोलू मला.
हा, धुणं भांडे करती.
उपकार नाही करीत, सगळं करून उपकार नाही करीत आमच्यावर. खायला भेटते ना, उपकार नाही करीत. दोन भांडे सगळे करते, तोंडवर करून सांगायचे आम्हाला.
काय काम असतं हिला? नाही नाही नाही, काम काय असतं घरात मला सांगा बरं. एक काम सांगितलं तर चार चार तास लावी ती.
जाऊ दे, मला नाही म्हातारी संग बोलायचंच नाही.
हे रडू नको इथं, जा तिकडे दलिंद्री.
येतात हे देऊन टाक, निघ म्हणा.
आणि जा हे घेऊन धर, नाही तर परत तोंडावर फेकून मारीन.
त्या रडायची नाटकं बंद करायची जरा.
आणि तेवढं किचन घे पुसून जा. आणि हे कोण पुशीन इथं सांडलेलं आहे सगळं चहा?
आले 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 पुसायला.
लय वैताग आलाय बघा हो मला. तुम्ही एक तर तिला ठेवा नाही तर मला ठेवा घरात, मी सांगते तुम्हाला.
काय नाही, जाईन ती कुठं इकडं जाईन तिकडं जाईन.
आणि ती किती टमाटमा बोलून गेली, स्वतः बघायचं ना.
तुझीच मैत्रीण होती ना, तुझीच मैत्रीण होती.
ती भेटली की सांगते तिला, स्वतःच्या घराचं दिलं सोडून इथे येऊन मला शिकवती.
हा
जर स्वतःला भारी वागती. ह्या इकडं पुस.
हो.
अगं नीट पुस ना, नीट पुस.
पुस, बघू नको माझ्याकडे ते पुस. आधी चुका झालेल्या ते कळत नाही का मग? काल चुकायचं आधी.
पटापटा हात काम आवरायचे का आता?
नाटक करायला एक नंबर आहेत.
तिकडं पुस, माझ्याकडे नको इकडे येऊन जा तिकडं पुस.
खायला द्यायला सगळं द्या, काम करायचे म्हणलं नखरे करायचे.
स्वयंपाक करा आता, भुका लागल्यात आम्हाला.
ते तर लवकर खाऊ घाला, नाही तर मरून जाऊ उपाशी आजचे दिवस बी.
काय डोक्याला ताण आहे हा?
काय नाही ते जाऊ दे, हे नाही हे विषय ते सोडून मग.
मला लय भूक लागली आहे. नुसती हिरबळ काम करून घेते माझ्याकडून. ती नाही तर मी खाऊन घेते आता दोन घास. गटागटा गिळून घेते आता दोन घास. येऊ नाही नाही तर खाऊन घेते. लय भूक लागली, हिरबळ काम करून घेते माझ्याकडून.
आवरलं काम?
करीतच होते.
आणि ताज्या भाकरी घेतलं खायला. हम्म? हे खायचं, हे असं खायचं, हा? असं खायचं. अजिबात ताज्या भाकरीला हात लावायचं नाही. नुसतं खायला लागतं दोन दोन तीन तीन टाइम. खाय ती शिळी भाकर. जर का ताज्या भाकरींना हात लावलं. आणि हे कोण आवरील? हे कपन ते अजून तसेच पडलेले. खाती काय बघती काय अजून माझ्याकडं? नंतर खाय, पहिलं काम आवरून घ्यायचं मग खाय. उठ उठ, हे काम आवर पहिले. बघती काय? उठ ना, काम आवरून घे ना. नुसतं खायला लागतं तुला? हा, नुसतं खायला लागतं. उठ, हे काम आवर, उठ. सगळं आवरून घे पहिले, मग खायचं. आली लगेच इथं खायला. बघू नको माझ्याकडे अशी.
डोसक्याला तेल पण देत नाही मला लावायला. काम करन करन माझं हाडकुट केले तिने. पाणी तरी पिते. आवरते पटापट. किती काम केलं तरी नाहीच वाटतंय माझं. किती अन्न तुझ्यासाठी मला करावं लागतंय. हीच भाकर किती टायमाला भेटत नाही मला. मी करायचं आणि मी चोरावानी खायचंय. नवरा गेला तोंड वासून मरून. या पोराला लहानाचं मोठं सगळं आयुष्य घातलं मी त्याला मोठं करण्यात.
हो सासूबाई, काय झाले? कमून रडतात पण?
किती बी काम केलं तरी माझं पटतच नाही पोराला आणि सुनाला.
काय काय करतात काय नेमकी ती?
लय मारतेत मला सारखं, धुण्यासाठी मारतेत, भाकरी कालवणासाठी मारतेत.
मारतात?
चहा टायमाला झाला नाही. काल कोणतरी आली होती पाहुणे, तर तिला लय तोंडात माझ्या भाकर कुचली, तिखट लागलं मरणाचं. आता होतंय का मला तसलं खाणं?
बरं, काय वाईट दिवस आहेत राव. बरं तुम्ही चला माझ्या, चला चला चला.
चला, मला कुणीकडे बी घेऊन, आता या घरात नाही राहायचं.
हा, तुम्हाला नेऊन घालतो मी कुठेतरी. चला चल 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 चल.
एक घास खाऊ का भाकरीचा?
नका, तिथे गेलो जेवण घाल, त्यांचं काय जेवायचे. चला, रात्री भाकर नसेल दिली ना?
नाही दिली.
चल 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 चल
लय मारामारी करल्यासारखं करीत नाना माझ्या संग.
चला चला चला. तुम्हीच नाही ऐकू द्या. तुम्ही लय नका हे करू.
कोणाला दिसू देऊ नका आता.
कोण आहे?
का रे,
कुठे घेऊन चालले?
कुठं नेईन? तुला काय करायचं?
पण तुम्ही कोण आहे?
कोण आहे म्हणजे?
अहो पण ते नाही, कुठे घेऊन चालले यांना?
कुठं घेऊन जाईन? तुम्हाला काय करायचं?
कशाला
असं कसं?
असं बी तुम्ही सांभाळत नाही तर ना, रात्रंदिवस मारितात, कुटीतात, हानितात, जेवायला देत नाही, ही परिस्थिती आहे.
राहिले असते घरी. कोण म्हणलं? कोण म्हणलं?
स्वतः रडत होती मी गेलो तवा.
अहो खोटं बोलतात त्या, कधी तुम्हाला दिलं नाही हो खायला?
खोटं बोलते काय? खरं बोला, काय काय परिस्थिती?
लय मारते तर दोघं बी
तुम्हाला
काय ऐकतोय?
मारते.
लाज वाटायला पाहिजे काहीतरी थोड्याफार.
आता लोकांपुढे अशी इज्जत काढताय का तुम्ही आमची?
हा
लोकांपुढे नाही तिथे ठेवायचीच नाही इज्जत आणि फिज्जत नाही. तुम्ही तुमच्या तुमच्याकडे बघतो मी नंतर. आता घरचं नाही, घराचं काय संबंध
तुम्ही तुमच्या घरचं बघा, चला घरात.
तुम्हाला.
येतील नाही याचा.
बरं जाऊ दे, जाते तुम्ही, जा घेऊन.
हा जाते ना, हा मग तुला दाखवतो आता उद्या सकाळची बारी कस काय, मग तुला कळन नेमकी झटका कस काय ते. चल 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 चल.
चला, मला नाही राहायचं इथं.
जाऊ दे, तू का मग टेन्शन घेते? जाऊ दे ना, तेवढे ते गेलं गेलं.
अहो मग घरातलं काम कोण करीन आता?
तू कर हळूहळू.
नाही मोलकरीण लावा आता, माझ्याकडून नाही होणार काम.
जाऊ दे, गेली ती गेली, एकदाची कटकट गेली. उगा चार हे काम का सांग ते सांग. चल घरी, मी गाडी लावतो.
चला मग.